नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय वर्धा या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत ही जी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, याची एकूण जागा किती आहे, याची पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय वर्धा या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, वर्धेमध्ये दोन पदासाठी भरती निघालेली आहे, एक सफाईगार आहे आणि दुसरी माळी आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे उमेदवाराने सफाईगार किंवा माळी या दोन पदापैकी कोणत्याही एकाच पदासाठी अर्ज करावा, म्हणजे तुम्हाला दोनपैकी कोणत्याही एका पदासाठी अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. ठीक आहे, तर प-, माळीची संपूर्ण माहिती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त या व्हिडिओमध्ये आपण सफाईगार या पदाची माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, सफाईगारच्या एकूण चार जागा आहे, त्यामध्ये चार विद्यार्थ्यांची नियुक्ती केल्या जाईल आणि दोन विद्यार्थ्याची या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. आणि पगार पण या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, म्हणजे कायमस्वरूपी नोकरी आहे. दोन्हीसाठी पगार सारखाच आहे, वेतन सारखाच आहे. तर बघा मित्रांनो, हिची पात्रता काय मागितली आहे, तर अर्था उमेदवार किमान सातवी पास असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, कमीत कमी तुम्ही सातवी पास असणे गरजेचं आहे. सातवीच्या वर काही चालते, पण कमीत कमी सातवी पास असणे गरजेचं आहे. तसेच त्यांनी शासकीय, निमशासकीय संस्था, महानगरपालिका किंवा नगर परिषद किंवा नगरपंचायती, महामंडळी मंडळे इथे कंत्राटी पद्धतीवर किंवा बाह्य यंत्रणेद्वारे किंवा करार पद्धतीवर शौचालय व स्नानगृहे स्वच्छतेचा, झाडू कामाचा, तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा किमान एका वर्षाचा अनुभव. तर तुम्हाला या ठिकाणी एक वर्ष अनुभव पण मागितलेला आहे. ठीक आहे, आणि तुम्ही निरोगी व सदृढ असावे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी आपलं काम योग्य प्रकारे करू शकता. ठीक, कमीत कमी सातवी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी एका वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. ठीक आहे, सातवी पास आणि अनुभव असेल तर तुम्ही आपला या ठिकाणी अर्ज भरू शकता. अनुभव तुम्हाला कुठलाही चालेल, खाजगी, सरकारी, निमसरकारी, कुठलाही तुम्हाला अनुभव या ठिकाणी चालेल. तर मित्रांनो, वयोमर्यादा बघून घ्या, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे, अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष मागासवर्गीयांना. तर या ठिकाणी उमेदवाराची अटी काही दिलेली आहे, ह्या अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायच्या, साधारण अटी आहे. ठीक आहे, तर अर्ज भरताना व्यवस्थित वाचून घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी शुल्क पण भरावे लागेल. शुल्क आहे तुम्हाला शंभर रुपये, लक्षात ठेवायचं, शुल्क आहे शंभर रुपये.
हे सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना भरावी लागेल. हे जे एक्झाम शुल्क आहे हे तुम्ही एकतर डी डी स्वरूपात भरू शकता किंवा पोस्टल ऑर्डर स्वरूपात भरू शकता. डी स्वरूपात भरायचं असेल तर बँकेतून तुम्हाला डी डी काढावं लागेल. पोस्टल ऑर्डर स्वरूपात भरायचं असेल तर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ते काढावं लागेल. ठीक आहे, पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला दहा रुपये एक्स्ट्रा लागेल आणि बँकेमध्ये गेले तीस पस्तीस रुपये तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा लागू शकतात. ठीक आहे, शंभर रुपयाचा डी डी तुम्हाला किंवा पोस्टल ऑर्डर काढावे लागेल आणि हा डी डी किंवा पोस्टल ऑर्डर तुम्हाला district and session court Wardha या नावाने काढणे गरजेचं आहे. या नावानेच तुम्हाला हे काढावं लागेल. तर या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे हे दिलेलं आहे बघा. चालणी परीक्षा तीस गुणाची, नंतर प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे, प्रॅक्टिकल तुमची तीस गुणाची आणि वैयक्तिक मुलाखत वीस गुणाची. तर लक्षात ठेवायचं, चालणीची परीक्षा आहे, अर्ज जास्त आले तरच तुम्ही चालणी परीक्षा घेणार आहे. अर्ज जर कमी आले तर तुमची या ठिकाणी चालणी परीक्षा होणार नाही. ठीक आहे, जास्त अर्ज आले तरच तुमची या ठिकाणी चालणी परीक्षा घेतल्या जाणार आहे. आता ही परीक्षा होणार की नाही होणार हे तुम्हाला वेळेवरच माहिती पडेल. आणि लक्षात ठेवायचं, तुमची अगोदर शॉर्टलिस्ट लावणार आहे. शॉर्टलिस्टनंतर जे विद्यार्थी पात्र होईल त्यांना त्या पुढील प्रक्रियेसाठी सामोरे जावं लागेल. जी चालणी परीक्षा होणार आहे तीस गुणाची, यामध्ये तुम्हाला वीस मिनिट दिल्या जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला प्रश्न उत्तरे स्वरूपात असणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. तर या ठिकाणी सिलेबस पण दिलेला आहे. सदर परीक्षेमध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, क्रीडा, साहित्य, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, दैनंदिन वापरातील इंग्रजी शब्द, सफाई पदासंबंधी माहितीवर आधारित असेल. तर हा सिलेबस पण दिलेला आहे. या सिलेबसवर तुम्ही आपला अभ्यास सुरू ठेवायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तर एका जागेसाठी सात विद्यार्थी हे प्रॅक्टिकलसाठी बोलावणार आहे. लक्षात ठेवा, एका जागेसाठी सात विद्यार्थी प्रॅक्टिकलसाठी बोलावणार आहे आणि एका जागेसाठी तीन विद्यार्थी मुलाखतीसाठी बोलावणार आहे. म्हणजे सहा जागा आहेत तर सायंत्रिक अठरा विद्यार्थी मुलाखत देणार. लक्षात ठेवा, सहा जागा आहेत तर सायंत्रिक अठरा विद्यार्थी या ठिकाणी मुलाखत देणार. यापैकी चार विद्यार्थी नियुक्ती करेल आणि दोन विद्यार्थ्यांची या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावेल. तर या ठिकाणी सूचना महत्त्वाच्या आहे. सूचना थोड्याफार वाचून घ्यायच्या, अर्ज भरण्याच्या अगोदर या सूचना वाचून घ्यायच्या. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, हे सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी आहे. उमेदवाराने अर्जासोबत पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट वगळता कोणतेही कागदपत्र जोडू नये. लक्षात ठेवायचं, उमेदवाराला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र जोडण्यासाठी आवश्यकता नाही. ठीक आहे, फक्त डिमांड ड्राफ्ट जोडायचा किंवा पोस्टल ऑर्डर जोडायची, इतर कोणतेही डॉक्युमेंट अर्जासोबत जोडायची नाही. ठीक आहे, या ठिकाणी जो अर्ज दिला तो भरायचा, त्याला डी डी लावायचा, पोस्टल ऑर्डर लावायची आणि इतर कोणतेही डॉक्युमेंट अर्जासोबत जोडायचे नाही. ठीक आहे, फक्त डिमांड ड्राफ्ट पोस्टल ऑर्डर जोडून अर्ज पाठवून द्यायचा. आता या ठिकाणी म्हटलेला ई, तर जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र होईल त्यांना हे संपूर्ण डॉक्युमेंटची आवश्यकता असणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र होणार आहे त्यांना हे डॉक्युमेंट लागेल. तुमची टी सी लागेल, तुमची गुणपत्रिका लागेल, ठीक आहे. कामाचा अनुभवाचं प्रमाणपत्र लागेल आणि दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले जे आहे हे तुम्हाला आता लागणार नाही, जेव्हा तुमची नियुक्ती मुलाखतीसाठी होईल तेव्हा लागेल. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण तुम्हाला तेव्हाच लागेल. ठीक आहे. इथं संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट पण लागेल, कास्ट सर्टिफिकेट पण लागेल. ठीक आहे मित्रांनो, आधार कार्ड वगैरे काही इतर काही माझं डॉक्युमेंट असेल तर जेव्हा तुमची नियुक्ती मुलाखतीसाठी होईल तेव्हा ती तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तुम्हाला संपूर्ण अर्ज जो आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवर पण उपलब्ध केला जाईल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं त्यावर पण तुम्हाला संपूर्ण अर्जाची पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर लक्षात ठेवायचं, अर्ज हा तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. ठीक आहे, स्पीड पोस्टाने पोहोचेल असे पाठवाय, अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टनेच पाठवायचे आहे. याची अंतिम तारीख आहे तेवीस एप्रिल. तेवीस एप्रिलपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, डाउनलोड करून घेऊन केवळ ए फोर आकाराच्या चांगल्या दर्जाच्या कागदावर सुस्पष्टपणे टंकलित अगर संगणीकृत टायपिंग करून तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत, म्हणजे लक्षात ठेवायचं, अर्ज या ठिकाणी डाउनलोड करायचा आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तो एकदा पुन्हा टंकलिखित करू शकता किंवा संगणीकृत करू शकता. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला जो अर्ज आहे हा टायपिंगद्वारे भरावा लागेल किंवा कॉम्प्युटरद्वारे भरावा लागेल. तुम्हाला याचं असं म्हणणं आहे की तुम्ही यांचा जो अर्ज दिलेला आहे हा तुम्ही पुन्हा तयार करू शकता, म्हणजे टंकलिखित करू शकता किंवा संगणकीत करू शकता, पण तुम्हाला अर्ज पेनानंच भरावा लागेल. ठीक आहे, टायपिंग करण्याची गरज नाही तुम्हाला. त्यांचा जो फॉर्मॅट दिलेला आहे तो चांगला आहे, त्यामध्येच तुम्ही आपला अर्ज भरून तोच अर्ज भरून तुम्ही पाठवू शकता. तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे, लक्षात ठेवा. तेवीस एप्रिल सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तर तुम्ही रकान्यात शंभरपैकी पन्नास गुण प्राप्त असं भरू शकता. समजा तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नाही आहे तर तुम्ही शंभरपैकी पन्नास गुण प्राप्त अशी माहिती भरू शकता. जी व्हिडिओ बनवेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा त्यामध्येही तुम्हाला माहिती मी सांगणार आहो. तसेच तर काही विद्यार्थ्यांजवळ ग्रेडची मार्कशीट असते. ठीक आहे, यामध्ये बघा काही शाळांच्या गुणपत्रिका टक्केवारीऐवजी ग्रेड स्वरूपात दिल्या जातात. या प्रकरणात उमेदवारांनी लक्षात ठेवायचं, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, उमेदवारांनी ऑफलाईन अर्ज भरण्यापूर्वी, म्हणजे तुम्ही जो अर्ज आहे हा ऑफलाईन भरायचा असते, ऑफलाईन अर्ज आपण पेनानंच भरत असतो, टायपिंग करून भरत नसतो, एवढं लक्षात ठेवायचं. ऑफलाईन अर्ज भरण्यापूर्वी विषय निहाय मिळालेले गुण आणि प्रत्येक सब्जेक्टनुसार मिळालेले गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेले गुणपत्रक संबंधित शाळेकडून मिळवावे. लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला मागं पण सांगितलेलं होतं की तुम्ही डुप्लिकेट मार्कशीट शाळेतून आणू शकता आणि त्याची त्यावरची माहिती पाहून अर्जामध्ये भरायची. हे गुण उपरोक्त रकान्यात दिलेल्या सूचनेनुसार भरावे. ठीक आहे, सदर गुणपत्रक अर्जासोबत पाठवावे. म्हणजे तुम्ही जर डुप्लिकेट मार्कशीट आणली त्याची तुम्ही परत अर्जासोबत पाठवू शकता. या ठिकाणी म्हटलेलं आहे, मी म्हणत नाही, या ठिकाणी म्हटलेलं आहे की तुम्ही सदर गुणपत्रक हे अर्जासोबत पाठवावे. तर बघा मित्रांनो, हा असा अर्ज दिलेला आहे, हा तुम्हाला अर्ज भरावा लागेल. ठीक आहे, अर्ज दिलेला आहे, व्यवस्थित अर्ज भरायचा. मी तुम्हाला सांगेलच अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. यामध्ये संपूर्ण माहिती सांगेल अर्ज कशा प्रकारे भरायचा, कोणकोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. अर्ज कशा प्रकारे भरायचा यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. लक्षात ठेवायचं, तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तुम्ही ज्या पॉकेटमध्ये अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार या पदासाठी अर्ज. लक्षात ठेवायचं, सफाईगार पदासाठी अर्ज तुम्ही लिहिणे गरजेचं राहणार आहे. पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदासाठी अर्ज, हे लिहिणे गरजेचं आहे. बघा मित्रांनो, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय वर्धा, पिनकोड नंबर दिलेला आहे. या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे. अर्ज फक्त स्पीड पोस्ट किंवा आर पी ए डीद्वारे पाठवायचा. ठीक आहे, या ठिकाणी आर पी ए डी म्हटलेलं आहे तर त्या ठिकाणी स्पीड पोस्ट म्हटलेलं होतं. ठीक आहे, एक तर तुम्ही आर पी ए डीने पाठवू शकता किंवा स्पीड पोस्टने पाठवू शकता. तेवीस एप्रिल याची अंतिम तारीख आहे. तर लक्षात ठेवायचं, एक तर तुम्ही स्पीड पोस्टने पाठवायचा किंवा रजिस्टर डाकेने पाठवायचा. याची अंतिम तारीख आहे तेवीस एप्रिल. तेवीस एप्रिल सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तर अर्ज जो आहे तो दिलेल्या साईटवर डाउनलोड करून घ्यायचा, तो भरायचा आणि, आणि नंतरच पाठवायचा. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला साईटवर पण मिळून जाईल किंवा आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं त्यावर पण तुम्हाला मिळून जाईल. आणि लक्षात ठेवायचं, माळी आणि सफाईगार दोनपैकी तुम्हाला एकाच पदासाठी अर्ज भरता येणार आहे, दोन्ही पदासाठी अर्ज भरता येणार नाही. माळीची संपूर्ण माहिती आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त लक्षात ठेवायचं, एक तर माळीसाठी भरायचा किंवा सफाईगार या पदासाठी अर्ज भरायचा. तुमच्याकडे ज्याचा अनुभव असेल त्याचाच अर्ज तुम्ही भरून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.